सगळ्यांनी मिळून काम करण्याची पद्धत, एकमेकाला सांभाळण्याची पद्धत. दत्ताजी सांगायचे की Sherpa Tenzing वरती एव्हरेस्ट शिखर चढायला जेव्हा गेले होते तेव्हा त्यांच्याबरोबर सात आठ लोक होते आणि जेव्हा एक माणूस घसरला तर दुसरा सावरायचा, दुसरा घसरला तर तिसरा सावरायचा. आणि मग ते प्रश्न विचारायचे की Sherpa Tenzing एकटाच गेला असता आणि घसरला असता तर खालीच गेला असता. म्हणजे ज्या आठ लोक त्याच्याबरोबर होते ते जर नसते तर एव्हरेस्टवर तिरंगा फडकवता आला नसता. त्याचं श्रेय आठ नऊ जणांच्या टीमवर्कला आहे. आणि ही जी सामूहिकता आहे, पारस्परिक समन्वय, सौहार्द, हे कुठेतरी बाजारात विकत मिळत नाही, डिग्री नाही याची कुठली. हे सगळे जे अनुभव होते हे व्यक्ती निर्माणाचे अनुभव राष्ट्र निर्माणाशी संबंधित आहे. आणि समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये अशा प्रकारच्या गुणांनी ओतप्रोत असणारी अनेक माणसं सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात, आर्थिक क्षेत्रात जेव्हा निर्माण होतील तेव्हा त्यातून आपण हा देश बदलवू शकतो.